नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी आणि वरून कुरकुरीत आतून छान मऊसूद आणि फक्त दोन साहित्यांचा वापर करून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी छान अशी रेसिपी बनवतोय आणि बनवायला एकदम सोपी आहे, अगदी कोणीही बनवू शकेल. त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे एखाद्या फोर्कच्या साहाय्याने किंवा स्मॅशरनी मॅश करून घेऊयात. हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे बटाटे मॅश करून घेऊ शकता, पण या ठिकाणी बटाटे आपल्याला थोडे मोठ्या मोठ्या पीसमध्येच ठेवायचे आहेत, पूर्णपणे बारीक करायचे नाही आहेत. त्यामुळे मी इथे फोर्कच्या साहाय्याने ते मॅश करून घेतले आहेत. तर इथे बटाटे मॅश करून झाले आहेत. आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूयात. त्यासाठी इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदेसुद्धा बारीक चिरून घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी कांदा आणि कोथिंबीरीचा वापर थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच करा, कारण कोथिंबीर आणि कांद्याची चव या पदार्थामध्ये अप्रतिम लागते. आणि आपण यामध्ये बेसिक साहित्यच वापरतोय तरीसुद्धा हा पदार्थ अगदी कॅफेमध्ये किंवा गाड्यावर मिळतो ना, त्यापेक्षाही चवीला भन्नाट होतो. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची. इथे मी लाल मिरची पावडर फक्त थोडासा कलर येण्यासाठी वापरली आहे, तुम्हाला नसेल वापरायची, नाही वापरली तरी चालेल. आणि एक छोटा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी अर्धा लिंबाचा रस किंवा अर्धा चमचा आमचूर पावडर घालू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण हे सर्व साहित्य मॅश करून घेतलेल्या बटाट्यामध्ये हाताने एकसारखं मिक्स करून घेऊयात. हवं असेल तर चमच्याने मिक्स करून घेऊ शकता, पण हाताने मिक्स केलं की आपण यामध्ये जे काही जिन्नस वापरले आहेत किंवा जे काही मसाले वापरले आहेत ते मॅश करून घेतलेल्या बटाट्यामध्ये छान एकसारखे मिक्स होतात, एकजीव होतात आणि सर्व पदार्थामध्ये मसाल्यांची किंवा आपण यामध्ये जे काही जिन्नस वापरले आहेत त्यांची चव एकसारखी लागते. तर इथे मी सर्व जिन्नस या बटाट्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेतले आहेत आणि इथे आपलं स्टफिंग तयार झालं आहे. आता हे जे स्टफिंग आपण तयार करून घेतलं आहे त्यातील थोडंसं स्टफिंग हातावरती घ्यायचं. लिंबाच्या आकारा एवढं स्टफिंग मी या ठिकाणी घेतलं आहे आणि आता या स्टफिंगला आपण ओव्हल शेप म्हणजे अंडाकृती आकार देऊन याचे आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तयार केलेलं स्टफिंग मी हातावरती घेऊन त्याला ओव्हल शेप म्हणजे अंडाकृती आकार दिला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अशा शेपमध्ये हे रोल बनवून घेऊ शकता किंवा याच पद्धतीने लिंबाच्या आकारा एवढं स्टफिंग हातावरती घ्यायचं आणि याचा गोल गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हवं आहे त्या आकारामध्ये हे रोल तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी गोलाकार आणि ओव्हल म्हणजे अंडाकृती आकारामध्ये हे रोल बनवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अंडाकार आकारामध्ये त्याचप्रमाणे गोल आकारामध्ये हे दोन मी रोल बनवून घेतले आहेत. तर या ठिकाणी हे रोल मी सिंपल बनवून घेतले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चीजसुद्धा भरू शकता. तर त्यासाठी इथे मी मोझरेला चीज घेतला आहे. तुम्ही प्रोसेस चीज वापरलं तरी चालेल. सेम याच पद्धतीने लिंबाच्या आकारा एवढं स्टफिंग हातावरती घ्यायचं, त्यानंतर त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार करून घेतल्यानंतर तो पसरवून घ्यायचा आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा इतकं मोझरेला चीज भरायचं. जसं मी आधीही सांगितलं होतं, तुम्ही या ठिकाणी मोझरेला चीजऐवजी प्रोसेस चीज वापरलं तरी चालेल. चीज घातल्यानंतर आता हा गोळा आपण पुन्हा तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गोळा तयार करून घेताना चीज बाहेर नाही आलं पाहिजे. या पद्धतीनेच याला आकार देऊन चीज आतमध्ये भरून याचा ओव्हल शेपमध्ये म्हणजे अंडाकार असा रोल तयार करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता चीज भरून याचा मी अंडाकार म्हणजे ओव्हल शेपमध्ये रोल तयार करून घेतला आहे. याच पद्धतीने जर तुम्हाला चीज भरून हे रोल बनवायचे असतील तर तुम्ही जसं मी आत्ता दाखवलं आहे त्या पद्धतीने चीज भरून हे रोल बनवू शकता किंवा चीज नाही वापरलं तरी चालेल. तर इथे तयार केलेल्या सर्व स्टफिंगचे मी गोलाकार आणि अंडाकार आकारामध्ये रोल तयार करून घेतले आहेत. आणि आपण या ठिकाणी जे बटाट्याचं आणि साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये दहा रोल सहज बनवून तयार होतात. त्याचसोबत इथे मी ब्रेड स्लाइस घेतले आहेत. या ठिकाणी मी ब्राऊन ब्रेड आणि व्हाईट ब्रेड दोन्ही वापरणार आहे. तुम्हाला जर फक्त व्हाईट ब्रेड वापरायचा असेल तर तो वापरू शकता किंवा ब्राऊन ब्रेड वापरला तरीसुद्धा चालेल. त्याचसोबत तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ब्रेडच्या कडा कट करून घेऊ शकता. म्हणजे हे जे रोल्स तयार करून घेतले आहेत त्याला बाइंडिंग व्यवस्थित करता येईल. जर कडा नसतील काढायच्या, नाही काढल्या तरीसुद्धा चालेल. पण मी या ठिकाणी या ज्या ब्रेड स्लाइसच्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने चाकूनी कट करून घेणार आहे. आता ह्या कट केलेल्या ज्या कडा आहेत त्या फेकून न देता तुम्ही हलक्याशा ड्राय रोस्ट करून मिक्सरला वाटून घेऊ शकता आणि यापासून तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. हे ब्रेड क्रम्स एक महिन्यापर्यंत आहे असे हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. तर इथे मी सर्व ब्रेडच्या कडा एकसारख्या सुरीने कट करून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने ब्रेडच्या कडा कट करून घेतल्या ना की आपण जे रोल तयार करून घेतले आहेत त्याला बाइंडिंग व्यवस्थित करता येतं.
त्याचसोबत इथे एका डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे. ज्या भांड्यामध्ये किंवा डिशमध्ये तुम्ही पाणी घ्याल ते अशा पद्धतीने पसरट हवी हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा जो ब्रेड स्लाइस आहे तो पाण्यामध्ये बुडवायचा. ब्रेड स्लाइस एकाच बाजूनी पाण्यामध्ये बुडवायचा, दोन्ही बाजूनी बुडवायचा नाही, नाहीतर जास्त प्रमाणामध्ये त्यामध्ये पाणी शोषलं जातं. ब्रेड स्लाइस पाण्यामध्ये बुडवल्यानंतर अशा पद्धतीने दोन्ही हाताच्या मध्ये धरायचा आणि हाताने दाब देऊन यामध्ये जे काही पाणी आहे ते सर्व काढायचं. त्यानंतर आपण जे तयार केलेल्या बटाट्याच्या मिश्रणाचे रोल आहेत ते याच्यामध्ये ठेवायचे. सुरुवातीला मी तुम्हाला गोलाकार जो रोल तयार करून घेतला आहे तो बाइंडिंग करून दाखवते. ब्रेड स्लाइस आहे त्याच्यामध्ये हा रोल ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ब्रेड स्लाइस मिटवून घ्यायचा आणि हा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा हा रोल बनून तयार झाला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला जो आपण ओव्हल शेपमध्ये म्हणजे अंडाकृती आकारामध्ये रोल तयार करून घेतला आहे त्यालासुद्धा या ब्रेड स्लाइसचं बाइंडिंग करून दाखवते. त्यासाठी ब्रेड स्लाइस पाण्यामध्ये बुडवायचा, दोन्ही हाताच्या मध्ये धरून यातील सर्व पाणी काढून टाकायचं. ओव्हल शेपमध्ये जो रोल तयार करून घेतला आहे तो या ब्रेड स्लाइसवरती ठेवायचा आणि जसं मी आधी सांगितलं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तयार केलेल्या रोलला ब्रेडचं बाइंडिंग तयार करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अगदी रोल व्यवस्थित आणि परफेक्ट ब्रेडनी कव्हर झाला आहे आणि याला आकारही छान ओव्हल म्हणजे अंडाकृती आलाय. आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व रोल आपण तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं मी ब्राऊन ब्रेड आणि व्हाईट ब्रेड दोन्ही वापरून हे रोल तयार करणार आहे. तुम्ही या ठिकाणी फक्त व्हाईट ब्रेड वापरला तरी चालेल किंवा ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता. मी दोन्ही वापरला आहे. आता हे तयार केलेले रोल आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये मी छोटीशी ब्रेडची गोळी तयार करून घेतली आहे, ती टाकायची. तुम्ही पाहू शकता ब्रेडची गोळी तेलामध्ये टाकल्यानंतर एक सेकंदामध्येच ती वरती येते. याच टेम्परेचरमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण तयार करून घेतलेले रोल तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि तयार करून घेतलेले जे रोल आहेत ते तेलामध्ये सोडायचे. एका वेळी फक्त दोन ते तीनच ब्रेड रोल तेलामध्ये सोडायचे, त्यापेक्षा जास्त नाही. जास्त प्रमाणात जर रोल तेलामध्ये सोडले तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं आणि हे रोल तेलकट होऊ शकतात. तयार रोल तेलामध्ये सोडले की गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. एक मिनिटभर तरी हे रोल अजिबात चमच्याने किंवा झाऱ्याने हलवायचे नाहीत. तर इथे एक मिनिटभर हे रोल मी खालच्या बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत. आता हे रोल एखाद्या फोर्कच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने पलटी करायचे दुसऱ्या बाजूनेही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता जे रोल आहेत त्याचा रंग बदलायला लागलाय. त्यानंतर आता पुन्हा फोर्कच्या साहाय्यानेच पलटी करायचे आणि त्यानंतर मध्यम आचेवरतीच किंवा मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे रोल झाऱ्यानी अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. गॅसचा फ्लेम अजिबात हाय करायचा नाहीये, नाहीतर काय होतं, हे रोल वरून लगेच सोनेरी होतात, फक्त वरूनच तळले जातात, आतून व्यवस्थित तळले जात नाहीत आणि छान खुसखुशीत होत नाहीत. तळल्यानंतर जेव्हा तेलामधून तुम्ही बाहेर काढाल तेव्हा लगेच मऊसूत पडतात. जास्त वेळापर्यंत हे रोल वरून खुसखुशीत राहत नाहीत. इथे मी मध्यम आचेवरती हे ब्रेड रोल हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतले आहेत आणि असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच हे सर्व ब्रेड रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कारण हे ब्रेड रोल तेलामधून जरी काढले तरी कुकिंग प्रोसेस चालू असते आणि त्या हीटमुळे या रोलचा रंग आणखी डार्क होतो. त्यामुळे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच हे रोल तेलामधून काढून घ्यायचे आहेत. आणि आता याच पद्धतीने आपण राहिलेले ब्रेड रोलसुद्धा तळून घेणार आहोत. ब्रेड रोल तेलामधून काढले की एक मिनिटभर मध्यम आचेवरती हे तेल पुन्हा थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर तयार रोल तेलामध्ये सोडायचे. रोल तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर तरी ते अजिबात हलवायचे नाहीत. एका मिनिटानंतर फोर्कनी किंवा चमच्याने ते पलटी करायचे. दुसऱ्या बाजूनी हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा आणि त्यानंतरच मध्यम आचेवरती झाऱ्यानी अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि याच पद्धतीने सर्व ब्रेड रोल आपण तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व ब्रेड रोल मी तळून घेतले आहेत. छान असे ब्रेड रोल तयार झाले आहेत. रंग तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर आलाय. दोन्ही शेपमध्ये तयार केलेले ब्रेड रोल तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे हे ब्रेड रोल मी तुम्हाला हातावरती घासून दाखवते, अजिबात तेलकट झाले नाहीयेत. त्याचसोबत याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे ब्रेड रोल तयार झाले आहेत. हे ब्रेड रोल तयार करून एक पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत, कारण मी फोटोसुद्धा काढले आहेत. तरीसुद्धा वरून तुम्ही हे ब्रेड रोल पाहू शकता, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत आहेत. त्याचसोबत हा ब्रेड रोल तुम्ही आतूनही पाहू शकता. हा ब्रेड रोल आतून चीज नाहीये, तो मी तुम्हाला दाखवतेय. आणि तुम्ही पाहू शकता वरून ब्रेडचं बाइंडिंग आणि आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग एकदम मस्त. त्याचसोबत ज्या रोलमध्ये आपण चीज भरलं होतं तो ब्रेड रोलसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चीज एकदम परफेक्ट मेल्ट झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता दिसायलाही किती सुंदर दिसते आणि जेवढं दिसायला सुंदर दिसते तेवढं चवीला अप्रतिम लागतं. मी हे ब्रेड रोल केचपसोबत सर्व केले होते. तुम्ही हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. चवीला भन्नाट लागतात, पटकन बनवून तयार होतात आणि उशिरापर्यंत म्हणाल तरी छान कुरकुरीत खुसखुशीत राहतात.
त्याचप्रमाणे तुम्ही हे ब्रेड रोल सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांना टिफिनला बनवून देऊ शकता, संध्याकाळच्या चहासोबत बनवू शकता आणि त्याचप्रमाणे यावर्षीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बनवू शकता. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.